लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत यावर्षीचा टोमॅटो हंगाम संपलेला असून 5 टोमॅटो अडतदारांनी 235 शेतकऱ्यांचे सुमारे 2 कोटी 30 लाख रुपये थकवल्यानं उत्पादक शेतकऱ्यांनी काल सोमवारी समितीच्या कार्यालयात ठिय्या मांडत हे पैसे न मिळाल्यास आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतकऱ्यांना त्यांच्या लिलावात विक्री मालाचे पैसे 24 तासात देण्यासाठी प्रसिद्ध असल्यानं यावरात निफाड, चांदवड, दिंडोरी, सटाणा, सिन्नर या तालुक्यातून शेतकरी कृषीमाल विक्रीला आणतात. मात्र यावर्षी निफाड, चांदवड, दिंडोरी येथील टोमॅटो उत्पादकांचे पैसे थकले आहेत. समितीतील 5 कंपन्यांमधील अडतदारांनी 3 तालुक्यातील 235 टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना 4 महिन्यांपासून त्यांच्या पिकाचे सुमारे 2 कोटी 30 लाख रुपये अदा केलेले नाही. त्यांना उडवाउडवीची उत्तरं मिळत असल्यानं अखेर सोमवारी सर्व शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या कार्यालयात येऊन सभापती दिलीप बनकर आणि संचालक मंडळासमोर आपली व्यथा मांडत हे पैसे न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. या अडतदारांना गेल्या 4 महिन्यापासून टोमॅटोचे पैसे दिलेले नसून यासाठी आम्ही बाजार समिती प्रशासनाकडे तक्रार केली आहे. या पैशांची हमी कोण घेणार हा देखील प्रश्नच आहे. या तक्रारीची दखल जर बाजार समितीने घेतली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा टोमॅटो उत्पादकांनी दिलेला आहे.
बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे सर्व चांदवड, दिंडोरी आणि निफाड तालुक्यातील असंख्य शेतकरी इथे जमले. त्याचं कारण असं की गुरुकृपा जी आडत आहे त्या आडतीवाल्याने तब्बल 4.5 महिन्यापासून असंख्य शेतकऱ्यांचे पैसे लावून धरलेले आणि खऱ्या अर्थानं जो नियम आहे, कृषी धोरण जे आहे का कुठल्याही व्यापाऱ्यानं 24 तासाच्या आत शेतकऱ्याला कॅश पेमेंट अदा केलं पाहिजे, हा नियम डावलून आणि आप्पा होळकर या आडतीचे जे मालक आहे त्यांनी तब्बल 4.5 महिन्यापासून या शेतकऱ्यांना एकही रुपया दिलेला नाही. म्हणजे अशा प्रचंड फसवणूक खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची झालेली आहे. आज आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीची जी मासिक मिटिंग आहे त्या डायरेक्टर मंडळींना विचारण्यासाठी आलेलो आहे का आमच्या पैशाची खऱ्या अर्थानं हमी तुम्ही घेणार आहे का कोण घेणार आहे? कारण आज जर आम्हाला या लोकांनी जर पैशाची हमी घेतली नाही तर आम्ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांनी कोणाच्या भरवशावरती माल कृषी उत्पन्न बाजार समितीत आणावायचा आहे? आपण नेहमी सांगतो का कृषी उत्पन्न बाजार समिती पाहिजे, त्याचं कारण असं की शेतकऱ्यांना पैशाची हमी असेल आणि जर कृषी उत्पन्न बाजार समिती जर एवढे पैसे अटकत असतील आणि कृषी उत्पन्न बाजार समिती याचं जर कुठल्याही प्रकारे जर न्यायनिवाडा करत नसेल तर आम्ही शेतकऱ्यांनी कोणाच्या तोंडाकडे बघायचं? आज आम्ही सर्व चेअरमन आणि सर्व संचालक मंडळांना हे घेराव घालून विचारणार आहे, आमच्या पैशाची हमी तुम्ही द्यावी. आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीकडे बघून हा आमचा टोमॅटो माल तुमच्या दालनात आणलेला आहे, तो विक्री केलेला आहे आणि आम्हाला एकही रुपया आजपर्यंत मिळालेला नाही. याच्यासाठी जर आम्हाला आमच्या पैशाची हमी मिळाली नाही तर आम्ही भविष्यात तीव्र आंदोलन उभं करू आणि शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय आम्ही सर्व शेतकरी स्वस्थ बसणार नाही. त्यांना याच्या अगोदर वारंवार 10 ते 15 वेळेस तक्रारी केल्या. त्यांची जर तक्रारींची जर वही बघितली तर पूर्ण स्क्वेअर बुक खऱ्या अर्थानं भरलेलं आहे.
आणि एवढे स्क्वेअर बुकच्या एवढ्या तक्रारी आलेल्या असताना सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीनं आजपर्यंत ज्या आडती आहे त्या आडतीवरती कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. म्हणजे आजपर्यंत त्यांच्यावरती जी कारवाई व्हायला पाहिजे होती ती पण झालेली नाही. नियम असा आहे, जर एखाद्या व्यापाऱ्याने 24 तासाच्या आत शेतकऱ्यांना पैसे दिले नाही तर आपण कृषी उत्पन्न बाजार समिती जे बुक देतं खरेदी बुक, ते बुक खऱ्या अर्थानं थांबवलं पाहिजे. परंतु कृषी उत्पन्न बाजार समिती तसं न करता आडती असतील, व्यापारी असेल, यांना पाठीशी घालण्याचं काम खऱ्या अर्थानं केलं इथं या प्रकरणात दिसतंय. त्याच्यामुळं आम्ही सर्व शेतकरी बांधव आज संचालक मंडळाला भेटण्यासाठी आलोय. आम्हाला त्यांनी न्याय द्यावा, नाही तर भविष्यात आम्ही सर्व शेतकरी मंडळी इथं मार्केट कमिटीच्या गेटवरती सर्व शेतकरी फाशी घेतल्याशिवाय राहणार नाही, हा निर्वाणीचा इशारा खऱ्या अर्थानं आम्ही त्यांना देतोय.
दरम्यान याप्रसंगी सतीश भवर, उत्तम जाधव, संदीप मालसाने, लक्ष्मण पवार आदींसह भारतीय किसान संघ चे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. अझहर कादरी, nashik news, Pimpalgaon Baswant.